कागदपत्रे द्या आणि मोफत घर घ्या. आता घर घेणं झालं सोपं मित्रांनो. मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Lodha Palava City Dombivali East येथे मित्रांनो, उत्कृष्ट लोधा बिल्डरच्या प्रोजेक्टमध्ये मित्रांनो. मित्रांनो, ब्रँड न्यू प्रोजेक्ट तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळतो. मेगा टॉवर्स तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळतात. ग्रेट गार्डन फॅसिलिटीज बघायला मिळतात. मुलांना खेळायला चिल्ड्रन्स प्ले एरिया बघायला मिळतो. क्लब फॅसिलिटी बघायला मिळतात मित्रांनो. त्याचबरोबर सगळ्यात मोठा आजचा टॅगलाईन तुम्हा लोकांसाठी घेऊन आलो मी. फक्त कागदपत्र द्या आणि घर घ्या, तेही मोफत मित्रांनो, विदाऊट एनी इन्व्हेस्टमेंट. हो मित्रांनो, खिशातनं एक पैसाही न घेता मी तुम्हाला घर द्यायला बसलो इथे. हो मित्रांनो, तुम्ही एक मनाची जिद्द ठेवा, घर घ्यायची तयारी ठेवा. आम्हाला रिक्वायरमेंट, आम्हाला लागणारे डॉक्युमेंट्स आम्हाला प्रोव्हाइड करा, आम्ही तुम्हाला तुमच्या हक्काचं घर देतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे Lodha Palava City Dombivali East येथल्या एक two B H K property दाखवण्यासाठी. ही two B H K property experience करत राहा. प्रॉपर्टीचं दाखवणारच आहे, त्याचबरोबर मी तुम्हाला महत्त्वाची माहिती देखील देणार आहे. ती तुम्हाला प्रॉपर्टी बाय करण्यासाठी विदाऊट इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी कशी बाय करता येईल सगळं काही कवर होईल. हा प्रॉपर्टीचा एंट्रन्स. ही टू बी एच के प्रॉपर्टीमध्ये मित्रांनो तुम्हाला लोकांना अराऊंड साडेसातशेच्या घरात कार्पेट बघायला मिळतो, साडेनऊशेच्या घरात सुपर बिल्टअप बघायला मिळतो. त्याचबरोबर ही प्रॉपर्टी तुम्हाला एक रजिस्टर्ड कवर्ड कार पार्किंगसोबत बघायला मिळते मित्रांनो. खूप ग्रेट बाब आहे मित्रांनो, खूप सुंदर बाब आहे. पार्किंग देखील तुम्हाला ह्या प्रॉपर्टीसोबत बघायला मिळते आणि खूप ह्यूज असा big king size living room तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळतोय. हा हा आहे तुमच्या प्रॉपर्टीचा लिव्हिंग रूम. बघा किती ह्यूज लिव्हिंग रूम आहे मित्रांनो. प्रचंड मोठा लिव्हिंग रूम तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतो. खूप मोठा लिव्हिंग रूम तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतो. ह्यूज लिव्हिंग रूम तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतो. Two B H K property Lodha Palava city, साडेसातशेच्या घरात कार्पेट एरिया, साडेनऊशेच्या घरात super built up area with allotted registered covered car पार्किंगसोबत brand new unused untouched property फक्त तुम्हा लोकांसाठी मित्रांनो. हो, ही ग्रेट मॅजिकल प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे. आणि ही प्रॉपर्टी मी तुम्हाला कशी ऑफर करतोय? विदाऊट एनी इन्व्हेस्टमेंट, खिशातनं एक पैसा न घेता ही प्रॉपर्टी मी तुम्हाला देतोय. ऐकायला इम्पॉसिबल आहे हो, पण हे पॉसिबल आहे, शक्य आहे. तुम्ही फक्त काही रिक्वायरमेंट डॉक्युमेंट्स आम्हाला प्रोव्हाइड करा, काही कागदपत्र आम्हाला द्या, फक्त त्या कागदपत्रांच्या बेसवरती आम्ही तुम्हाला पूर्ण फंडिंग देतो मित्रांनो. Up to ninety nine percent funding देतो. चला शंभर टक्के पण फंडिंग देतो. फक्त मनात जिद्द ठेवा, तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल, तुमच्या स्वतःच्या घराचं, हक्काच्या घराचं. बघा काही अशा पद्धतीने हॉलला अटॅच बाल्कनी ऑफर केली जाते तुम्हाला.
ही हॉल अटॅच बाल्कनी तुम्हाला चांगला व्ह्यू ऑफर करते. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला गॅस पाईपलाईन पण बघायला मिळते. Huge balcony section attach in your living room. खूप सुंदर संधी आहे तुम्हा लोकांसाठी. चला, मी अजून मॅजिकल एरिया एक्सपिरियन्स करून देतो तुम्हाला ह्या प्रॉपर्टीचा. हा आहे तुमचा पॅसेज सेक्शन. ह्या पॅसेज सेक्शनमध्ये खूप ह्यूज स्टोरेज सेक्शन ऑफर करण्यात येतात, जसं की हे हा आहे तुमचा टेम्पल रूम. याला टेम्पल रूम म्हटला जातो मित्रांनो. याच्याच बाजूला तुम्हाला अनदर स्टोरेज सेक्शन देण्यात येतो. हे सेक्शन्स तुम्हाला तुमच्या पॅसेजमध्ये लावून दिले जातात. हे डेली लाईफमध्ये स्टोरेज मटेरियल ठेवण्यासाठी किंवा टेम्पल वगैरे करून घेण्यासाठी, पूजा रूम, मंदिर बनवून घेण्यासाठी किंवा मधली भिंत काढून एक चिल्ड्रन रूम किंवा एक स्टडी रूम किंवा मिनी ऑफिस बनवून घेण्यासाठी खूप उत्तम बनवून निघतात. एवढा स्पेस जर आपल्याला आपल्या प्रॉपर्टीमध्ये मिळाला तर आपण आपल्या वस्तू, आपला सामान, आपले स्टोअर्स खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज करून घेऊ शकतो. घर तुमचा खूप प्रेशियस वाटेल, मोठा वाटेल, कुठेच पसारा दिसणार नाही अशा पद्धतीचा. त्याच्याच अपोजिटमध्ये तुम्हाला मिळतो तुमचा स्मार्ट किचन, ज्यात तुम्हाला दोन प्लॅटफॉर्म ऑफर करण्यात येतात मित्रांनो. एक किंग साईज प्लॅटफॉर्म आणि एक हा प्लॅटफॉर्म. पाणी चोवीस तास बघायला मिळतं के डी एम सीचं तुम्हाला इथे इलेक्ट्रिसिटी चोवीस तास बघायला मिळते. त्याचबरोबर एक ड्राय बाल्कनी पण देण्यात येते. ग्रेट गोष्ट आहे मित्रांनो, ड्राय बाल्कनी असणं किचनला खूप उत्कृष्ट गोष्ट आहे. जे कोणी किचनमध्ये काम करतात त्यांना त्याचा फायदा नक्कीच माहिती असणार आहे. लाईट व्हेंटिलेशन खूप उत्कृष्ट बघायला मिळतं. कपडे वगैरे ड्राय करून घेऊ शकतात. एक्स्ट्रा स्टोरेज मिळून जातो तुम्हाला, ड्राय एरिया मिळून जातो, कपडे वगैरे ड्राय करून घेऊ शकतात. आणि फ्रीज वगैरे ठेवण्यासाठी डेडिकेटेड सेक्शन्स मिळतात. वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी डेडिकेटेड सेक्शन्स मिळतात. प्रेशियस लाईट असतो. आता सध्या जी प्रॉपर्टी तुम्ही एक्सपिरियन्स करतायत, कुठलाच दिवा लाईट ह्या प्रॉपर्टीमध्ये चालू नाहीये. अगदी रॉ व्हिडिओ मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय, अनएडिटेड व्हिडिओ मित्रांनो, ज्याने तुम्हाला ही प्रॉपर्टी एक्सपिरियन्स करता यावी. सो मित्रांनो, हा आहे तुमचा कॉमन टॉयलेट बाथरूम, जो तुम्हाला तुमचा पॅसेजला अटॅच करून दिला आहे. गिझर देण्यात येतोय, जॅगवार फिटिंग देण्यात येते. लॉंग टाइम लॉंग लॅस्टिक असते, जास्त काही काम निघत नाही. दहा ते पंधरा वर्ष बघायचं काम नाही अशा पद्धतीचं प्लंबिंग असेल, जर हार्ड यूज नसेल तुमचा तर. तो मी आता नेतोय तुमच्या कॉमन बेडरूममध्ये, जो तुमच्या पॅसेजला लागूनच आहे. यात तुम्हाला वुडन फ्लोरिंग ऑफर करण्यात येते. हो मित्रांनो, बॉडी टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी उत्कृष्ट आहे वुडन फ्लोरिंग, हेल्थसाठी बेनिफिट आहे. त्याचबरोबर स्मार्ट सेक्शन म्हणजे कबर्ड सेक्शन, या प्रॉपर्टीला बघा कबर्ड सेक्शन देण्यात आलेत, जे तुमचे पैसे वाचवतं. फक्त पार्टिशन्स टाका, डोर लावा, झाला तुमचा कबर्ड रेडी. अशा पद्धतीचा तुमचा कबर्ड सेक्शन ग्रेट तुमच्या कॉमन बेडरूममध्ये ऑफर करण्यात येतो विथ विंडो. आता नेतोय तुम्हाला तुमच्या मास्टर बेडरूममध्ये. थोडा प्रेशियस वाटतो मित्रांनो. मास्टर बेडरूम एंट्री करता क्षणी थोडा किंग साईज स्पेस देण्यात येतो, जो तुम्हाला एंट्री करता क्षणी थोडासा भरभराटीचा वाटेल, एक प्रेशियस फील करून देईल तुम्हाला. वुडन फ्लोरिंग देण्यात येते.
हा आहे तुमचा the king size master bedroom with cupboard section, window, attach toilet bathroom with wooden flooring. दोघी बेडरूम्समध्ये तुम्हाला ए सी ऑफर करण्यात येतात. दोघी बाथरूम्समध्ये तुम्हाला गीझर्स ऑफर करण्यात येतात. जॅगवार फिटिंग देण्यात येते, वुडन फ्लोरिंग देण्यात येते. सो अशी मॅजिकल प्रॉपर्टी अगदी मार्केट तोडू प्राईज, अगदी लॉटरी लागल्यासारखा नंबर देतो. चला, तुम्हाला फक्त पन्नास लाखात तुम्हाला उपलब्ध करतो मित्रांनो ही प्रॉपर्टी, नॉन निगोशिएबल दरात फक्त, हेही लक्षात ठेवा. पन्नास लाख नॉन निगोशिएबल दरात ही प्रॉपर्टी, साडेसातशेचा कार्पेट एरिया, साडे नऊशेच्या घरात super built up area with allotted registered covered car parking तुम्हा लोकांना मी ऑफर करतोय लोधा पलावा सिटीमध्ये. त्याचबरोबर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे विदाऊट इन्व्हेस्टमेंट, खिशातनं एक पैसाही न घेता तुम्हाला ही प्रॉपर्टी मी ऑफर करतोय. फक्त कागदपत्र द्या आणि मोफत घर घ्या मित्रांनो. आता घर घेणं हे खूप सोपं झालंय. ही गोष्ट तुम्हाला किती पोर समजते हे तुमच्यावरती डिपेंड करते. मी तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलोय. त्या संधीचं सोनं करायचं की माती हे तुमच्या हातात आहे. उत्कृष्ट सुंदर प्रॉपर्टी अगदी कमी दरात मार्केट तोडू प्राईसमध्ये तुम्हाला लोकांसाठी घेऊन येतोय. सुवर्ण संधी आहे मित्रांनो, या संधीचं सोनं करा, तुमच्या हातात आहे. पुन्हा पुन्हा मी बोलतोय, फक्त मित्रांनो डॉक्युमेंट्स द्या, पैसे आम्ही देतो तुम्हाला. माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद मित्रांनो. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.